सुद्धा साप असू शकतो. हा, असं नाही की मी सर्पमित्र आहे, मला भीती वाटत नाही सापांची. की घुशींची बिळे किंवा उंदरांची बिळे एवढी लांब लांब पर्यंत पसरलेली असतात.
किंवा रात्री अपरात्री शेतकरी शेतात असतात, शेतकऱ्यांना पण काय काळजी घेतली पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज समाजामध्ये सापांविषयी खूप वेगवेगळ्या प्रकारचे समज गैरसमज आहेत, तर त्याच विषयी आज आपण कोणत्या प्रकारचे साप विषारी आहेत, कोणते साप बिनविषारी आहेत, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आज आपल्या बरोबर आहेत सर्पमित्र सौरभ मिसाळ. तर नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर तुम्हाला पहिला प्रश्न आपला आहे असा आहे की तुम्ही सर्प पकडताना तुमची सुरुवात कशी झाली?
पहिले म्हणजे सापांची मला काहीच माहिती नव्हती. पहिले मी साप मारलेत भरपूर. त्या सापांविषयी मला काय माहित नव्हती की हा साप असा आहे, हा साप तसा आहे. नंतर ना थोड्या दिवसानंतर ना असं झालं की छोटे छोटे साप सापडायचे, पण ते मी पकडत गेलो. मला माहित नव्हती की हा कोणत्या जातीचा साप आहे किंवा काय वेगळे, त्याच्याविषयी मला माहित नव्हते अजिबात. मग थोडे असे मी बरणी पकडायचो, काठीनं छोट्या छोट्या साप त्या बरणीत टाकायचो, नंतर मग त्यांना सोडून द्यायचो. मग त्याच्यात मला आनंद मिळायला लागला. आनंद मिळायला लागला तर मग मी पुढे असं सुरुवात केली की ह्याच्याविषयी माहिती घेऊ. मग मी हळूहळू माहिती मिळवत गेलो ह्याच्याविषयी की हा साप ह्या प्रकारचा आहे, हा जातीचा साप आहे. मग त्यानंतर ना माझी सुरुवात तिथून सुरुवात झाली की मग तिथून पुढे मी साप पकडायला सुरुवात केली.
नाही, हे साप पकडत असताना भीती वगैरे वाटायची का त्यात?
सुरुवातीला तर भीती वाटत नव्हती, पण जेव्हापासून शिकलोय तेव्हापासून असं दडपण राहतं की हा साप चावेल, विषारी साप आहे, ह्या प्रकारची अजून सुद्धा भीती राहते. मी असं कुठे गेलो किंवा मला एखादी वस्तू घ्यायची अडचणीच्या ठिकाणीच नाही, तर माझ्या मनात येतं पहिल्यांदा की ह्या अडचणीच्या ठिकाणी सुद्धा साप असू शकतो. हा, असं नाही की मी सर्पमित्र आहे, मला भीती वाटत नाही सापांची.
नाही, असे समा समाजात वेगवेगळे समज गैरसमज आहेत की बाबा सोमवारचा साप दिसला तर त्याला मारू नये, किंवा साप आपल्याला असं करेल, किंवा एखाद्या सापाला शक्यतो मारलं तर दुसरा एखादा साप आपल्या मागं लागतो, याच्याविषयी काय माहिती?
आता गैरसमज मानण्यापेक्षा ते सापांसाठी वरदान असू शकतं असं मी म्हणतो. कारण सोमवारी जर साप तुमच्या घरात आहे आणि तुम्ही त्याला मारणार नाही, ते त्याचं जीवदान झालं. मग ती जर अफवा जरी असेल तरी ती त्यांच्यासाठी चांगली आहे. ते असं झालं तशीच मी सांगतो.
आणि दुसरा एक प्रश्न आहे असा की काही लोक काय करतात की त्यांना माहित नसतं हा साप विषारी आहे की बिनविषारी, तसंच त्या सापाला मारतात ते. तर त्याविषयी काय सांगाल की बाबा सापाला मारावं की सर्पमित्रांना बोलवून तो पकडून हे करावं?
सर्पमित्रांना बोलवून जर तुम्ही पकडलं तर ते चांगलंच आहे.
हे मारून तुम्हाला काही मिळणार नसतं किंवा त्यांचा जीव जाणार असतो. सगळे साप विषारी नसतात आणि मारण्यापेक्षा जर तुम्ही जीवदान देत असाल तर ते कधी पण योग्य आहे.
आणि विषारी आणि बिनविषारी साप कसा ओळखायचा?
बिनविषारी साप आणि विषारी साप यांच्यात काही ठिकाणी सौम्यता सापडते, म्हणजे कवड्या आणि मण्यार साप आहे. त्या सापांमध्ये सहसा लोकांना कळत नाही की हा विषारी साप आहे का बिनविषारी साप आहे. पण नाग, मण्यार, घोणस आणि फुरशे हे चार प्रकारचे साप आहेत, ते विषारी प्रकारात मोडतात महाराष्ट्रात. अशा आपल्याकडे अडीचशे ते तीनशेच्या आसपास महाराष्ट्रात प्रजाती सापडतात सापांच्या. मग त्या प्रकारे विषारी साप जर तुम्हाला समजले महाराष्ट्रातले चार प्रमुख साप, तर तुम्हाला बाकीच्या सापांना भेटण्याची अशी काही गरजच नाहीये. आता जे तीन प्रकारात मुळात साप मोडतात, एक विषारी साप, एक बिनविषारी साप आणि एक निमविषारी साप. जर तो निमविषारी साप आहे तर तो मनुष्यासाठी घातक नाही, म्हणजे एक प्राणी पक्षी मारण्यासाठी तेवढी त्यांची त्याच्या विषाची परिणाम करू शकतो. आता माणसाला जर चावला तर जास्तीत जास्त उमचळणे किंवा चावलेल्या ठिकाणी जळजळ होणे अशा प्रकारच्या गोष्टी घडून येतात.
समजा चुकून साप चावला एखाद्या व्यक्तीला तर प्रथम उपचार काय घ्यावे?
साप चावलाच तर प्रथम उपचार की लवकरात लवकर सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांची अँटीव्हेनम मिळण्याची जास्त शक्यता आहे. पण खाजगीमध्ये गेला तर त्यांची अँटीव्हेनम मिळण्याची जास्त शक्यता नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की त्या व्यक्तीला धाडस देणे की बाबा काही होत नाही, तुझ्याकडे भरपूर टाइम आहे, भलेही टाइम असू देल नाही तर नसू देल, ते आपण ठरवू शकत नाही.
हम्म.
आता काय काय बाईट साफ करतो तर ड्राय ब्राईट असते, म्हणजे चावल्यानंतर किंवा आपण थोडक्यात सांगायचं झालं तर एक कोरडी बाईट की ज्याने वेनम सोडलेलं नाही शरीरात, मग तो त्या माणसाला पण कळणार नाही की आपल्याला की वेनम सोडलंय का नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्या वेळेस तुम्ही लवकर लवकर जर प्रथम उपचार केला हॉस्पिटलमध्ये जाऊन तर ते तुमच्यासाठी खूप महत्वाच्या गोष्टी अशा.
हम्म.
दुसरी गोष्ट की त्याला धाडस देणे की अजून टाइम आहे आपल्याला, पण आपण लवकरात लवकर नेलं तर ठीक आहे.
आणि घोणस हा साप, कारण आपल्या गावाकडे काय होतंय, घोणस हा साप जास्त प्रमाणात पाहायला मिळतोय, त्याविषयी काय माहिती?
घोणस हा साप सर्वात विषारी मानण्यापेक्षा त्याच्यापासून दूर राहिलेलं चांगलं. सर्पमित्र जरी मी असलो तरी तो साप पकडताना पकडायसाठी गेलो किंवा काय झालं तर ते विजेच्या स्पीडमध्ये बाईट करण्याची शक्यता जास्त आहे. आम्हाला सुद्धा त्या सापांची भीती आहे. आम्ही वेगवेगळे साप पकडलेत, पण घोणस साप आहे अजून सुद्धा आम्हाला असं वाटतं की तो साप कधीही बाईट करेल.
नाही, आता काय आहे, आता आपला ऊसतोडीचा वगैरे सीझन चालू आहे, त्याच्यामध्ये पण असे बरेच साप आढळतात आणि त्या ऊसतोडीच्या लोकांना पण भरपूर अडचणी येतात.
सापांचा त्या घोणस सापाचा असा आहे की झाडं झुडपं त्यांना जास्त आवडतात.
वस्तीवरनी तुम्हाला शक्यतो साप ते सापडणार नाहीत किंवा गावाच्या ठिकाणी ते साप शक्यतो जास्त सापडत नाहीत. असे ऊस, आता त्यांना ऊसाशिवाय पर्याय राहिला नाही, जंगलात झाडं राहिली नाही ती, त्यामुळे साप ते असे ऊसाच्या ठिकाणी जास्त करून मिळायला लागलेत आजकाल. आणि गावाच्या ठिकाणी सुद्धा आजकाल साप घोणस सारखे विषारी साप गावाच्या ठिकाणी सारखे यायला लागलेले आहेत.
लोकांनी लोक सापांना मारतात, पण आता जास्त प्रमाणात सर्पमित्र वगैरे व्हायला लागले, त्यामुळं तुम्हाला बोलवतात. तर कशा प्रकारचे लोक लोकांचं म्हणजे रिॲक्शन येते बाबा तुम्हाला फोन केल्यानंतर काय?
लोकांचा फोन आल्यानंतर आता माझ्या अनुभवातून सांगतो, मी पहिल्यांदा त्यांना विचारतो की जिथं साप आहे तिथं उंदरांची किंवा घुशींची बिळे आहेत का? जर त्या असतील तर मी त्या ठिकाणी जातच नाही. मुळात काय होतं की घुशींची बिळे किंवा उंदरांची बिळे एवढी लांब लांब पर्यंत पसरलेली असतात, त्यामुळे साप आणि मी तिथं जाणं आणि त्या ठिकाणी साप नसणं अशा बऱ्याच वेळा गोष्टी घडलेल्या आहेत.
का हा
मग त्यामुळे मी पहिल्यांदा लोकांना विचारतो की त्या ज्या ठिकाणी साप आहे त्या ठिकाणी बाबा अशी बिळे वगैरे आहेत का? तर मी सांगतो त्यांना की बाबा ते बिळे एकतर मुजवून टाका, त्याला दुसरीकडून ओलं असते त्या साईडनंच ते साप निघून जाते.
शक्यतो आता गावाकडे किंवा एखाद्या शहरी भागात घरांमध्ये जर जास्त प्र प्रमाणात घाण वगैरे असेल किंवा आता तुम्ही म्हणाला की उंदीर घुसा वगैरे असते, तर त्या ठिकाणी साप बऱ्यापैकी आढळतात जास्त प्रमाणात,
सापांचं असं आहे की ज्या ठिकाणी घाण त्या ठिकाणी उंदीर आणि उंदरांच्या पाठीमागे साप, मग अशा गोष्टी घडतात.
किंवा उंदीर खातात ते खातात किंवा हा हम्म
मग आपण जर स्वच्छता राखली तर आपल्या घरात उंदीर होणार नाही, ती त्याच्या मागे साप येणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि जर गावात तुमचं घर असेल तर घरापासून शक्यतो जास्त लांब ठिकाणी जर तुम्ही कचरा टाकू शकला तर ते चांगले, जेणेकरून तुमच्या घरात उंदरांचा प्रादुर्भाव वाढणार नाही आणि तुमच्या घराचं नुकसान होणार नाही, त्यामुळे साप तुमच्या घरात येणार नाही. ह्या गोष्टी सापांना माहित नाही, जिथं खाद्य आहे तिथं साप जाणार आहे.
आणि साप सापाचा आपल्याला जोपर्यंत आपण त्याला त्रास देत नाही तोपर्यंत साप पण आपल्याला काय करत नाही, किंवा चुकून बाबा पाय पडला तर जाऊ शकतो तो.
हो बरोबर.
तर अजून एक असा प्रश्न आहे बाबा, शेतकरी रानात काम करत असताना पण अनेक प्रकारचे साप त्यांना आढळतात किंवा रात्री अपरात्री शेतकरी शेतात असतात, शेतकऱ्यांना पण काय काळजी घेतली पाहिजे त्यावेळी?
शेतकऱ्यांच्या हातामध्ये ज्यावेळेस शेतात जातात त्यावेळेस काठी वगैरे असणं खूप गरजेचं आहे. सापांना आवाज येत नाही कोणत्या गोष्टीचा, ते व्हायब्रेशन वरती मुवमेंट करत असतात की हा ह्या ठिकाणी कोणतरी जातंय किंवा ह्या प्रकारे त्यांना सापांना माहिती कळते. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात शक्यतो काठी असेल आणि तो जर आपटत गेला तर ती शक्यता जास्त कमी होते की साप तुमच्यापासून दूर राहतो. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे शेतकऱ्यांनी. आणि शक्यतो रात्रीपेक्षा दिवसा जर पाणी तुम्हाला शेताला देणे शक्य असेल तर ते करणे सुद्धा योग्य आहे. म्हणजे साप म्हणजे शेतीसाठीच उपयोगी.
हम्म.
उंदराचा प्रादुर्भाव जर तुमच्या शेतात असेल ना तर साप असणं ह्या गोष्टी सुद्धा आवश्यक शक्य आहेत.
हम्म. आणि बाबा सापाला मारू नये, सर्पमित्रांना फोन करावा किंवा बोलवावं. तर हे होते आपल्या बरोबर सर्पमित्र सौरभ मिसाळ. तर मित्रांनो, यांनी माहिती दिलेली तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.